श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्या लोकांच्या प्रगतीत अडथळे येतात अशांसाठी सोमवती अमावस्या खास ठरते. श्रावण महिन्यातील कृष्णपक्ष अमावस्या यावेळी सोमवारी येत आहे, त्यामुळे ती सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाईल. यावर्षी सोमवती अमावस्या व्रत 2 सप्टेंबर रोजी पाळण्यात येणार आहे. सोमवती अमावस्येला विधीनुसार भगवान विष्णूची पूजा केल्याने विशेष फल प्राप्त होते. या दिवशी लोक आपल्या पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान देतात. गरुड पुराणात म्हटले आहे की सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितरांकडून आशीर्वाद प्राप्त होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी ग्रहांच्या महादशानुसार दान करावे. असे केल्याने आपल्या जीवनातील ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. याशिवाय ग्रहांच्या सध्याच्या विस्कळीत हालचालीतही दिलासा मिळेल. ग्रहांच्या महादशानुसार सोमवती अमावस्येला काय दान करावे ते जाणून घेऊया. सूर्य. कुंडलीत सूर्यग्रहाच्या महादशाचा प्रभाव चालू असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी माणिक, गहू, गूळ, केशर, सोने आणि तांबे दान करणे शुभ आहे. चंद्र. जर एखाद्याला चंद्रग्रहाची महादशा असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी तांदूळ, कापूर, मोती, शंख, चांदीचे दान करावे. यामुळे चंद्राची स्थिती मजबूत होते. मंगळ. मंगळाच्या महादशाचा प्रभाव कमी करण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी प्रवाळ, गहू, मसूर, चंदन आणि जमीन दान करणे शुभ मानले जाते. राहू. राहूच्या महादशेचा प्रभाव कमी करण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी उडीद, गोमेद, घोंगडी आणि सप्तधना दान करणे शुभ मानले जाते. गुरु. गुरुग्रहाच्या महादशाचा प्रभाव कमी करण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी साखर, तूप, मध, पिवळे धान्य, सोने, पुष्कराज यांचे दान करावे. शनी. शनी महादशा टाळण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी तिळाचे तेल, महिषी, लोखंडी धातू आणि छत्री दान करा. यामुळे शनिदोषाचा प्रभाव कमी होतो. बुध. बुध महादशा टाळण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी हिरवा मूग, पन्ना, पितळेचे भांडे, कापूर आणि पुस्तके दान करणे शुभ मानले जाते. केतू. केतू महादशा टाळण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी लसूण, तीळ, घोंगडी, कस्तुरी, उडीद इत्यादी वस्तूंचे दान करणे शुभ आहे. शुक्र. शुक्र महादशा टाळण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी शोभेच्या वस्तू, हिरे, स्फटिक, चांदी आणि साखर यांचे दान करणे शुभ मानले जाते. अशा प्रकारे आपल्या कुंडलीमध्ये ज्या ग्रहाचा प्रभाव असेल त्यानुसार दान केल्यास तो प्रभाव कमी होण्यास मदत होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.